नमस्कार चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सरांचं स्वागत आहे तरी आज आपण बोलणार आहोत हस्तरेषा ज्योतिषविषयी तर आज आपण हापन, आपल्या हातावर प्रमुख तीन रेषा असतात ह्या बोट्यांच्या खाली ही रेषा आहे तिला म्हणतात हृदय रेषा अंगठ्याशा जी रेषा आहे अंगठ्याला जे गोलाकार मनगटापर्यंत आलेली जी रेषा आहे ती आयुष्य रेषा आहे आणि जी त्या दोन इंचामध्ये जी रेषा असते ती जोडलेली असते आयुष्य रेषेला किंवा वेगळी देखील असते तर वेगळी असेल तर स्वतंत्र विचाराचे व्यक्ती असे असतात ते कोणी काही सांगितलं तरी ऐकतात सगळ्यांचं करतात सगळ्या सगळ्यांचं ऐकून मनाचंच जर ही रेषा आयुष्य रेषेला जोडलेली नसेल मधली रेषा तर आणि ही रेषा जितकी लांब तितकी माणसाची बुद्धी ही तीव्र तीक्ष्ण असते आणि बुद्धीने काम करणारे असतात बुद्धीजीवी असतात अशी लोक तर हालपासून एखाद्या मणिबंदापासून वरती जाणारी रेषा रे असते तिला म्हणतात भाग्यरेषा ही भाग्यरेषा शनी पर्वतावर जाऊ शकते शनीचा पर्वत म्हणजे बोट गुरुचा पर्वत म्हणजे गुरुचं बोट हा गुरुचा बोट पहिलं जे आहे ते एक नंबरचं अंगठ्या शेजारचं किंवा सूर्याच्या बोटाकडं जाणारे असेल म्हणजे सूर्याचं बोट म्हणजे करंगळीच्या शेजारचं बोट आणि बुधाकडं जाणारी म्हणजे बुधाकडं तर ह्या पर्वतांचे गुण विशेष असतात गुरुकडं जाणारे जी भाग्यरेषा असते ती वाणीच्या शिक्षकांच्या अशा जे गुरु असतात ज्ञान देतात त्यांच्या माध्यमातून त्या व्यक्तीला पैसा मिळवून देतात शनीचं जे बोट आहे शनी हे म्हणजे धर्म नीती अर्थ याचं पर्वत असतो त्या पर्वताकडं जर गेलेलं असेल तर अशा माध्यमातून जमीन कोळसा शनी संदर्भात जे पण गोष्टी असतात त्यातून पैसा आणि मान सन्मान व्यक्तीला मिळवून देतो पण ही रे भाग्यरेषा ही अत्यंत पातळ हवी जाड अशी नको जाड भाग्यरेषा असेल तर त्याचा काही उपयोग होत नाही तर आपण आता बोलणार आहोत सूर्याचं बोट सूर्याच्या बोटाकडे जाणारी भाग्यरेषा असेल तर असं म्हणजे सूर्य म्हणजे काय असतो तर सगळ्या ग्रहांचा राजा म्हणजे राजा स्थान म्हणजे सर्वोच्च स्थान मिळवून देणारं हे सूर्याचं बोट आहे ह्या लोकांना व्यापार राजनीती अशा पद्धतीने यांना वर्क केलं तर यांना फायदा होतो किंवा शासकीय याच्यातून यांना लाभ मिळतो आता हे पर्वत आहे बुधाचा पर्वत तर ह्या पर्वताकडे जाणारी भाग्यरेषा असेल तर अशा व्यक्तींना वाणीच्या संदर्भातून पैसा आणि मानसन्मान मिळतो मां धन मिळतं वाणी बुध ही वाण बुध हा वाणीचा ग्रह आहे डॉक्टर असे जे यांना बोलून किंवा वकिली असे लोक आहेत त्यांना ह्या क्षेत्रात म यश मिळते आता राहिला शेवटी शुक्राचा पर्वत शुक्राकडं पण जर झुकलेली अशी भाग्यरेषा असेल तिकडं वळत असणारी तर अशा लोकांना ही लक्झरीशी संदर्भात म्हणजे दागदागिने कपडे ऐश्वर आणि म्याचे जे वस्तू असतात त्यातून यांना लाभ मिळतो तर शुक्राचं पर्वत जे पर्वत उंच असतात तर असे पर्वत उंच असणारे पर्वत देखील भाग्यरेषा नसेल तर माणसाला मान सन्मान मिळवून मां देतात माणसाचा हाताचा रंग हा देखील खूप मायने असतो की तो गुलाबी असावा गुलाबी हात हा सगळ्यात उत्तम मानला जातो पामेस्ट्रीच्या दृष्टिकोनातून आणि ह्या पर्वतां भाग्यरेषा म्हटली जाते तिला देखील तर मणिबंधापासून पर्वताकडे जी जाणारी भाग्यरेषा असते म्हणजे हा मणिबंध आहे मनगट हे मणिबंध मन असतं इथं तिथून करंगळीकडे जाणारी रे जी रेषा असते अशी सरळ ती निर्दोष असावी वाकडी तिकडी नसावी पातळ असावी काटछाट नसावी ही देखील भाग्यरेषाच ठरली जाते तर अशा लोकांना वाणीच्या क्षेत्रात ज्या यश मिळते म्हणजे युट्यूबर म्हणा वाणीच्या क्षेत्रात कोण आहे तर डॉक्टर म्हणा नर्स म्हणा वकील म्हणा अशा क्षेत्रात वकील च्या क्षेत्रामध्ये न्यायाचं म्हणजे हे क्षणीचं देखील आहे बूट तर दोन रेषा असणं गरजेचं आहे वकिलाच्या याच्यामध्ये आणि वाणीचं वकिलाचं काम असतंच तर असे लोक वकील देखील होतात जज होतात तर तुम्हाला माहिती कशी वाटली ते देखील सांगा आणि गुरुकडं जाणारे जे बोट बोटाकडे जाणारी जी रेषा असते असे शिक्षक म्हणजे गुरुच्या स्थानी असतात सगळ्या बोटांची आणि त्यांच्या पर्वतांची काय खासियत असते ते आज आपण पाहिलं तर भाग्य प्राप्त करून देणाऱ्या रेषा रे आज आपण पाहिल्या आहेत तरी तुम्हाला माहिती कशी वाटली तेच लाईक शेअर सबस्क्राईब करून नक्की कळवा आणि घंटीचं बटन दाबून आलोवर क्लिक करा जेणेकरून पुढील येणाऱ्या माहिती व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल इन्स्टावर फेसबुकवर फॉलो देखील करा हे सगळं फ्री आहे राधे राधे जय श्रीकृष्ण थोडक्यात आणि खूप आपण चांगल्या पद्धतीने माहिती पाळली तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि किती कळाली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आपण कोणत्या ठिकाणाहून माहिती पाहत असाल ते आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती लगेचच मिळेल इन्स्टावर फेसबुकवर फॉलो केल्यावर देखील चॅनलला सपोर्ट मिळेल फॉलो केल्यामुळे तुम्हाला व्हिडिओची माहिती फॉलोनीच तर म्हणजे सबस्क्राईब केल्यावर बाजू घंटीचं बटन लाभल्यावर ऑलवर क्लिक के क्लिक केल्यावर तुम्हाला पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती लगेच मिळेल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आपण कुठून व्हिडिओ पाहत आहात ते तरी धन्यवाद अ अगदी थोड्या शब्दात थोडक्यात आणि अगदी योग्य पद्धतीने तुम्हाला माहिती सांगितली आहे हस्त रेषा ज्योतिष तर तुम्हाला देखील यावरून हस्त रेषा ज्योतिष पाहता येईल तुम्ही देखील ट्राय करू शकता असं आणि हे तंतोतंत जुळते आणि तुमचं किती तंतोतंत जुळतं आहे हे देखील कळवा कमेंट करून माहिती तुम्हाला कशी वाटली ते देखील कळवा धन्यवाद राधे राधे जय श्रीकृष्ण जय गुरुदेव श्री गुरुदेव धन्यवाद